नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 3 सप्टेंबर 2025. तर आजपासून पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज आहे हा. तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे? आपण प्रथमतः जोरदार पाऊस पण हलका पाऊस या पद्धतीने आज पाऊस सांगणार आहोत. त्यामध्ये आज जोरदार पाऊस विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व त्याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, मराठवाड्याचा काही भाग नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आज जोरदार पावसाची पण शक्यता आहे आज आणि उद्या उद्यापर्यंत पण, म्हणजे उद्या इथून पुढे 24 तासामध्ये उद्या दुपारपर्यंत ह्या भागामध्ये पाऊस, जोरदार पावसाची शक्यता आहे. आता हलक्या पावसाची शक्यता, हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता त्यामध्ये परभणी जिल्हा, परभणी, त्याचबरोबर जालना जिल्हा, त्याचबरोबर बीड, लातूर, लातूरला ह्याच्यापेक्षा कमी राहील, लातूरला हलकाच पाऊस राहील लातूरला, सोलापूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि कोकणामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडेल. कोकणामध्ये पण संततधार पावसाचे स्वरूप आहे. त्यामध्ये कोकणामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या ऊन सावलीचा सुरू राहील, ऊन सावली राहील पुणे विभागामध्ये एकंदर परिस्थिती झाली. आणि नाशिक विभागामध्ये मात्र ऊन आणि पाऊस यामध्ये असं वातावरण राहणार आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये 2-3 तास उन्हाचा चटका पडेल व 15-20 मिनिटाचा पाऊस पडेल अशी पद्धत आज राहणार आहे. त्यामध्ये 15-20 मिनिटाच्या पावसामध्ये मात्र जोरदार पाऊस नाशिक जिल्ह्याच्या काही म्हणजे तुरळक ठिकाणी पण जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज. तर उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे? तर उद्या परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे उद्या. आणि उर्वरित त्याच्यापेक्षा कमी पावसाचं प्रमाण जे असेल तर त्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये लातूर, धाराशिव, परत पुन्हा सोलापूर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण थोडेफार कमी असेल. पण कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पाऊस पण सुद्धा पडणार आहे. तर कोकणामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीचाच पाऊस राहणार आहे, हलका ते मध्यम स्वरूपाच्या. आणि मुंबई, ठाणे इथं सुद्धा पाऊस पडणार आहे. तर नाशिक विभागामध्ये उद्या अजून पाऊसमान वाढ होणार आहे. त्यामध्ये नाशिकचा जळगाव जिल्हा, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या पावसामध्ये वाढ होणार व ढगाळ वातावरणामध्ये वाढ होणार उद्या. तर परवा दिवशी म्हणजेच 5 तारखेला, तर 5 तारखेला नाशिक विभागामध्ये, 5 तारखेला नाशिक विभागामध्ये मात्र जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, त्याचबरोबर अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पाऊस पडेल व त्याचबरोबर कमी पाऊस असेल तर त्यामध्ये विदर्भ व अमरावतीचे काही जिल्हे, त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये मात्र 5 तारखेला हलक्या पावसाची व ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर 5 तारखेला मात्र मोठ्या पावसाची शक्यता त्यामध्ये फक्त नाशिक विभाग, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि त्यातून थोडाफार प्रमाणामध्ये जालना जिल्ह्यामध्ये एखाद दोन ठिकाणी पडू शकतो, पण इतरत्र मोठ्या पावसाची शक्यता नाही. 5 तारखेला मात्र हलक्या स्वरूपाच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.